टाक.
भारताची
पदर टाकना पडेल मला.
निशाणा मी नाही सोडणार, स्वातंत्र्याचे निशाण मी नाही सोडणार. हो जिजामाता होऊन गेल्या वीरांगना थोर, जिजामाता होऊन गेल्या वीरांगना थोर. अरे शिवबा नाही शिक्षण दिले स्वातंत्र्याचे गणगोर, भारताचे निशाण मी नाही सोडणार, स्वातंत्र्याचे निशाण मी नाही सोडणार.
स्वातंत्र्याचे
शिवाजीराजे होऊन गेले बघा वीर ते शूर, शिवाजीराजे होऊन गेले बघा वीर ते शूर. मावळे सवंगडी गोळा करुनी गाजवली तलवार,
भारताचे निशाणा मी नाही सोडणार, स्वातंत्र्याचे निशाणा मी नाही सोडणार. नेताजी सुभाष होऊन गेले भारताचे नेते थोर, नेताजी सुभाष होऊन गेले भारताचे नेते थोर. आझाद हिंद सेना केली त्यांनी म्हणे शूर, भारताचे निशाणा मी नाही सोडणार. स्वातंत्र्याचे महात्मा गांधी होऊन गेले भारताचे नेते थोर, महात्मा गांधी होऊन गेले भारताचे नेते थोर. पायी दांडी यात्रा करुनी बंद केला मिठाचा कर, भारताचे निशाणा मी नाही सोडणार, स्वातंत्र्याचे निशाणा मी नाही सोडणार. प्रकाश दादा विनंती करतो लहान थोरांसमोर, प्रकाश दादा विनंती करतो लहान थोरांसमोर. अरे परके सत्तेवरती तुम्ही टका म्हणे बहिष्कार, भारताचे निशाणा मी नाही सोडणार, स्वातंत्र्याचे निशाणा मी नाही सोडणार. भारत माता की वंदे वंदे.